नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाहिरात लेखन याविषयीची माहिती पाहणार आहोत. उपयोजित लेखनामधला हा एक महत्त्वाचा घटक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाहिरात लेखन प्रस्तावना, त्यानंतर पाहणार आहोत जाहिरात लेखन करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला हवी, कृती पत्रिकेमध्ये जाहिरात लेखन करताना ते कशा पद्धतीने करायला हवं, जाहिरात लेखन कसं करावं आणि सगळ्यात शेवटी जाहिरात लेखनाची एक नमुना कृती देखील आपण सोडवणार आहोत. या सर्व गोष्टीची माहिती या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून परीक्षेमध्ये जाहिरात लेखनावरील येणारी कृती आपल्याला अचूकपणे सोडवता येईल आणि जास्तीत जास्त गुण आपल्याला मिळवता येतील. सर्वात अगोदर जाहिरात लेखन म्हणजे काय आणि त्याच्याविषयीची प्रस्तावना पाहूया. आजच्या स्पर्धेच्या युगाचा जाहिरात हा सर्वाधिक महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या यशस्वीतेवर उत्पादनाच्या विक्रीचा आलेख ठरतो. म्हणूनच एखाद्या उत्पादनाची जाहिरात करणे ही अत्यंत सृजनशील कला आहे आणि ती आत्मसात करणे हे व्यवसायाच्या यशाचे महत्त्वाचे तंत्र आहे. आजच्या संगणक व माहिती तंत्रज्ञानाच्या युगात इंटरनेट व भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल यांच्यातील क्रांतीमुळे जाहिरात क्षेत्राची कक्षा अधिक विस्तारते आहे. लोकांच्या मनात उत्पादनाबाबत आवड निर्माण करणे, त्याकडे लोकांचे लक्ष वेधणे हा जाहिरातीचा मुख्य उद्देश असतो. आजच्या या युगामध्ये जाहिरात हा एक सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो. कोणतंही उत्पादन घ्या, ते जर लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल, लोकांच्या मनामध्ये त्या उत्पादनाविषयी आवड निर्माण करायची असेल तर जाहिरात हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. इंटरनेट, चित्रपट, वर्तमानपत्र, मासिके, आकाशवाणी, दूरदर्शन, चौका चौकामधील फलक, गर्दीच्या ठिकाणी वाटले जाणारे प्रॉस्पेक्ट असतील किंवा पत्रक असतील, अशा वे एक ना अनेक मार्गाने सध्या जाहिरात केली जाते. मग अशी जाहिरात तयार कशी करायची किंवा जाहिरात लेखन कसं करायचं त्याची एक कला असते आणि ही कला आपल्याला आत्मसात करणे गरजेचं आहे. इयत्ता दहावीच्या मराठी विषयात जाहिरात लेखनाचा समावेश केला आहे. यावर आधारित कृतीपत्रिकेत प्रश्न पाचवा आ विचारलेला असतो. यामध्ये आपणास जाहिरात लेखनाची कृती दिलेली असते. जाहिरातीचा प्रश्न हा कृतीयुक्त स्वरूपात दिला जातो. त्यासाठी प्रसंग, चित्र, बातमी, शैक्षणिक विषय यापैकी कोणत्याही स्वरूपात विषय दिला जातो आणि त्यावरची कृती आपल्याला सोडवायची असते. अशा पद्धतीने जाहिरात आणि त्यासंबंधीची माहिती आपण पाहिली. जाहिरात करताना कोणकोणत्या गोष्टीत लक्षात ठेवायला हवेत याविषयीची माहिती आपण पाहूया. जाहिरात लेखन करताना खालील महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यायला हवेत. जाहिरात हा संदेश स्वरूपाचा संवाद असतो आणि कोणत्याही संवादाचे महत्त्वाचे माध्यम भाषा हेच असते. या दृष्टीने जाहिरात लेखनात भाषा ही पुढील प्रमाणे महत्त्वाची ठरते. पहिला मुद्दा आहे, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय हे उत्तम जाहिरातीचं सूत्र आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. कमी शब्दात जास्तीत जास्त आशय सांगणे हे जाहिरातीमध्ये खूप महत्त्वाचं असतं.
जाहिरातीकडे लक्ष वेधले जाईल अशी लक्षवेधी शब्द रचना आपल्याला करणे आवश्यक असते. कशाची जाहिरात आहे हे ठळकपणे व आकर्षकपणे नमूद करणे गरजेचे असते. अलंकारिक, काव्यमय, प्रभावी शब्दाचा वापर करून जाहिरात अधिक आकर्षक करावी लागते. जाहिराती तयार करताना समर्पक व लक्षवेधी भाषेला महत्त्व असते. याचबरोबर ग्राहकाची बदलती आवड, त्यांच्या सवयी, फॅशन व गरज याचे प्रतिबिंब जाहिरातीत दिसायला हवं. जाहिरातीमधील उत्पादनाची गुणवत्ता महत्त्वाची असते, त्यामुळे सवलतीचा उल्लेख असणे आवश्यक नाही. सवलत दिलीच पाहिजे असंही नाही, मात्र उत्पादनाची गुणवत्ता ही खूप महत्त्वाची असते. आठवा मुद्दा आहे जाहिरातीमध्ये संपर्क स्थळाचा पत्ता, संपर्क क्रमांक ज्यामध्ये मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल अथवा आपली वेबसाईट याचा स्पष्ट उल्लेख असणे आवश्यक असते. अशा पद्धतीने जाहिरात करताना या आठ गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्यात. आता कृतीपत्रिकेमध्ये जाहिरात लेखन करताना कसं केलं जातं किंवा कोणकोणत्या गोष्टीचा विचार केला जातो ते पाहूया. एक, जाहिरात पेनने लिहावी, पेन्सिलचा वापर करू नये. दोन, चित्र काढण्याची आवश्यकता नाही. तीन, जाहिरात लेखन पन्नास ते साठ शब्दात करणे अपेक्षित आहे. चार, जाहिरात लेखन करताना आकर्षक पद्धतीने लेखन अपेक्षित आहे. प्रतिपत्रिकेत पुढीलपैकी एका विषयावर जाहिरात लेखन विचारलेले जाईल. जाहिरात लेखनाच्या मूल्यमापन कृती. एक, शब्दावरून जाहिरात लेखन. दोन, जाहिरात देऊन त्यावरील कृती सोडवणे. तीन, विषय देऊन जाहिरात लेखन करायला सांगणे. आणि चार, दिलेल्या जाहिरातीचे आकर्षक पद्धतीने पुनर्लेखन करणे. या पद्धतीने जाहिरात लेखनावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. जाहिरातीचे भाषिक रूप खूप महत्त्वाचं आहे. या सर्व गोष्टीचा आपण विचार करून आपली जाहिरात तयार करायची आहे. चार विषयावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. शब्दावरून जाहिरात, जाहिरात देऊन कृती सोडवणे, विषय देऊन जाहिरात तयार कर तयार करण्यास सांगणे आणि दिलेल्या जाहिरातीचे आकर्षक पद्धतीने पुनर्लेखन करणे. या चारही प्रकारे आपल्याला लेखन करता येणं गरजेचं आहे. आता आपण पाहूया जाहिरात लेखन कसे करावे. जाहिरात लेखन कसे करावे यामध्ये काही मी मुद्दे घेतलेले आहेत, ते मुद्दे आपण पहिल्यांदा पाहूया. पहिला मुद्दा आहे जाहिरात कोणत्या वस्तूची अथवा सेवेची आहे हे ठळकपणे व लक्षवेधक रीतीने जाहिरातीत मांडणे गरजेचे असते. दुसरा मुद्दा आहे जाहिरात तयार करताना मथळा, उपमथळा तयार करावा. त्यासाठी सुभाषिते, सुवाचने, सुप्रसिद्ध कवितेतल्या वा गायनातल्या ओळी, काव्यमयतेचा आभास निर्माण करणाऱ्या ओळी, लोकांमध्ये विशेष लोकप्रिय असलेले शब्दप्रयोग इत्यादीचा उपयोग आपल्याला करता येतो आणि अशा आकर्षक लेखन पद्धतीचा वापर करून जाहिरात तयार करावी. जाहिरात नेहमी कमीत कमी शब्दात असावी.
जाहिरातीची भाषा सोपी पण वेधक असावी. व्यवहारातील भाषा वापरली तरी आपल्याला जाहिरातीमध्ये चालते. अशा या चार मुद्दे आहेत, महत्त्वाचे आहेत. पुढचा आहे, जाहिरातीमध्ये जे सामाजिक संकेत आहेत ते पाळलेले असावेत. लोकांच्या भावभावनांना धक्का देणारी भाषा आपल्या जाहिरातीमध्ये नसावी. समाजातील जे संकेत आहे त्या संकेताचं पालन करणारी आपली भाषा, आपली जाहिरात असायला हवी. आपल्याला जाहिरातीमध्ये जर विनोदाची पखरण करता आल्यास ते खूप उत्तम होईल. आपल्याला जाहिरात तयार करताना चित्र काढणे अपेक्षित नाही. जाहिरातीला चित्रांची जोड देता आल्यास जाहिरात अधिक प्रभावी होते हे जरी खरी असलं मात्र जाहिरात लेखनात चित्र काढणे किंवा चित्रकलात्मक सजावट करणे परीक्षेत अपेक्षित नाही. तुमचं फक्त लेखन करणं गरजेचं आहे. आणि जाहिरातीमध्ये आपल्या जाहिरातीमध्ये संपर्काचा ठळक उल्लेख असावा, ज्यामध्ये संपर्क स्थळ, संपर्क क्रमांक, ईमेल I D असेल, वेबसाईट असेल तर वेबसाईट इत्यादीचा उल्लेख असावा लागतो. अशा या वेगवेगळ्या पायऱ्यांचा उपयोग करून आपण जाहिरात लेखन करू शकता. या व्यतिरिक्त वेगळ्या पद्धतीने सृजनशीलतेने कृतींची मांडणी केली जाऊ शकते. अशा सृजनशील वैविध्यपूर्ण कृतीचा शोध घ्यावा व अभ्यास करावा. केवळ याच पद्धतीने नाही तर आपल्याला आणखी काही वेगळी सृजनशील, नवीन, विविधतापूर्ण अशी कोणती कृती सापडली तर त्या कृतीचा वापर करून सुद्धा आपण अशी जाहिरात लेखन करू शकता. मात्र त्यामध्ये कोणत्या गोष्टी असायला हव्यात त्याचा आपण विचार करायला हवा. आता आपण जाहिरात लेखनाच्या नमुना कृती पाहणार आहोत. सर्वात अगोदर परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात ते पाहूया. प्रश्न पाचवा अ असतो, खालील जाहिरात वाचा व त्याखालील कृती सोडवा. तुम्हाला एक जाहिरात दिलेली असते, ही अशा पद्धतीने असू शकते आणि त्याखाली कृती दिलेली असते. वरील जाहिरातीचे अधिक आकर्षक स्वरूपात पुनर्लेखन करा. हा पहिला प्रश्न अशा पद्धतीचा येऊ शकतो. किंवा आ एखादा विषय देऊन तुम्हाला त्यावर जाहिरात लेखन करायला सांगितलं जातं. उदाहरणार्थ या ठिकाणी मी विषय दिलेला आहे आणि त्याखाली कृती असते, वरील विषयावर आकर्षक जाहिरात तयार करा असंही विचारलं जाऊ शकतं. तिसरा प्रश्न असाही असू शकतो, शब्दावरून जाहिरात तयार करा. तुम्हाला काही शब्द दिले जातात आणि त्यावरून तुम्हाला जाहिरात तयार करायला सांगितलं जातं. उदाहरणार्थ वरील शब्दाचा वापर करून जाहिरात तयार करा. Bakery, cake specialist, ice cream, ताजे पदार्थ, ग्राहक समाधान असे शब्द दिले जातात आणि त्याचा वापर करून तुम्हाला जाहिरात तयार करण्यासाठी सांगितलं जातं. या तिन्ही पद्धतीचा सराव करून आपल्याला परीक्षेमध्ये जाहिरात तयार करायची आहे, तेव्हा अशा तिन्ही पद्धतीचा आपण सराव करावा. आता आपण जाहिरात लेखनाची नमुना कृती पाहूया. खालील जाहिरात वाचावं व त्याखालील कृती सोडवा. आता आपण ही कृती दिलेली आहे, वरील जाहिरातीचे अधिक आकर्षक स्वरूपात पुनर्लेखन करा. चला आता पाहूया जाहिरात कशी तयार करायची ते. सर्वात अगोदर एक चौकोन तयार करून घ्या. त्यानंतर आकर्षक वाक्य जर तुम्हाला देता आली तर ती द्या. जसं मी या ठिकाणी दिलेली आहेत. अशा पद्धतीने जो विषय असेल त्या विषयाला अनुसरून आपण आकर्षक थोडक्यात एक चार ते पाच ओळी लिहायच्या आहेत, ज्यामध्ये अलंकारिकता असावी, गेयता असावी किंवा ते आकर्षक असावे. त्यानंतर मुख्य जाहिरातदाराचं नाव असेल, उदाहरणार्थ दुकानाचं नाव दिलं असेल तर दुकानाचं नाव लिहा. इथं गिर्यारोहणातील हिमालया एवढे उंच नाव नागराज पर्वते असं दिलेलं आहे म्हणून ते घेतलेलं आहे. त्यानंतर काही सुवासित तुम्हाला टाकता आली किंवा तुमच्या दुकानाविषयी तुमच्या कामाविषयी काही देता आलं तर ते द्या. त्यानंतर संपर्काचा पत्ता द्या, जो तुम्हाला दिलेल्या जाहिरातीमध्ये दिलेला असेल तोच या ठिकाणी द्या. आणि त्यानंतर जाहिरात आकर्षक बनवण्यासाठी सवलत किंवा त्यासंबंधीचे काही मुद्दे द्या, जसं मी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य आणि नाव नोंदणीसाठी त्वरा करा असे दोन मुद्दे दिलेले आहेत. आपण या पद्धतीने दोन मुद्दे घेऊ शकता किंवा एकही मुद्दा घेऊन अशी आकर्षक जाहिरात बनवू शकता. जी जुनी जाहिरात आहे ती आणि नवीन आकर्षक जाहिरात बनवू शकता. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये जाहिरात लेखन ती करताना कोणती काळजी घ्यावी आणि प्रत्यक्ष जाहिरात लेखनाच्या कृती आणि एक जाहिरात तयार केली. आशा करतो आपणाला हा व्हिडिओ समजला असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.